हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे जिरा राईस लसूण तडका. त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. इथे मी कुकर मांडलेला आहे. आता यामध्ये मी पहिले तूप टाकत आहे. हे शुद्ध गाईचं तूप आहे ते आणि हे शेंगदाणा तेल आहे. एक बुटलं शेंगदाणा तेल टाकलेलं आहे. आता तेल आणि तूप आपलं गरम झालेलं आहे. 2 चम्मच हे जिरं घेतलेलं आहे. हे जिरं यामध्ये टाकायचं. जिरं छान तडतडू द्यायचं आहे. जो राईस आपल्याला हॉटेलमध्ये मिळते खायला तो राईस आहे हा. तर जिरं आपलं फुटलेलं आहे. यामध्ये मी मीठ टाकत आहे स्वादानुसार आणि हे गरम पाणी घेतलेलं आहे मी करून, हे टाकायचं यामध्ये. 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे, धुवून घेतलेले आहे छान. हे तांदूळ यामध्ये टाकायचे. चमच छान फिरवून घ्यायचा. गरम पाणी टाकायचं या भातामध्ये. आणखीन थोडं टाकते शिजण्यापुरतं. आता याला एक शिट्टी होऊ द्यायची आपल्याला, जास्त शिट्ट्या नाही होऊ द्यायच्या. एका शिट्टीमध्ये हा भात शिजत असते. हा आपला जिरा भात तयार झालेला आहे. 2 शिट्ट्या होऊ दिलेल्या आहे मी यामध्ये. आता याला तडका मारायचा आहे आपल्याला. या भांड्यामध्ये मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. आता याला तडका मारायचा. आता हे आपलं तेल गरम झालेलं आहे. हा खूप सारा मी लसण घेतलेला आहे, 2 गट्टे सोलून घेतलेला आहे. हा यामध्ये टाकायचा आहे.
याला छान होऊ द्यायचा, याला थोडा कलर येऊ द्यायचा आपल्याला. हा एक वेळ तुम्ही भात करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागते खायला. खूप तोंडाची चव वाढून जाते या भाताने. आणि आपण हॉटेलमध्ये जेवण करायला वगैरे जातो त्यावेळेस आपण मग ऑर्डर करतो तेव्हा हा भात आणून दिला जाते आपल्याला, गार्लिक भात. आता हा लसूण होत आलेला आहे आपला, बघा. आता हा लसूण आपला झालेला आहे. आता हा लसूण हा या भातामध्ये टाकायचा आहे. पूर्ण भातामध्ये लसूण टाकलेला आहे आणि सांबार टाकायचा खूप सारा. याला छान मिळून घ्यायचं. खूप सुंदर लागते खायला हा भात. हा भात मिळवून घेतलेला आहे मी. छान भात झालेला आहे तयार. आता हा जीरा राईस लसूण तडका भात झालेला आहे आपला तयार. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.